नमस्कार मित्रांनो, बघू शकता आम्ही आज आलेलो आहोत उमरगा यात्रामध्ये. तर बघा मित्रांनो, ही बाजार कसा भरलेला आहे, फुल एक नंबर खिल्लार जातीचे ते खोंड येतात, आदत वासरं. आम्ही तुम्हाला संपूर्ण बाजार फिरवून दाखवू आणि जनावरांची किमती वगैरे विचारून घेऊ. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. मित्रांनो बघा, उमरगा यात्रामध्ये नंबर एकची जोडी आलेली आहे एकसारखी, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोडी आहे, बघून घ्या.
सरक सरक
एक नंबर बैल आहे, बैल जोडी आहे, बघून घ्या.
या तुम्ही इकडून या.
एक नंबर क्वालिटीची. दाताला किती आहेत दादा हे?
सहा सहा दात आहेत, सहा सहा दात आहेत.
सहा सहा. कामाची फुल गॅरंटी,
फुल फुल गॅरंटी.
कुळवाला गाडीला कशाला पण चालेल.
समजा समजा कामाला.
दाताला जुळलेत का?
सहा सहा दात आहेत.
सहा सहा आहे.
हो.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
पायाला बियाला बघून घ्या मित्रांनो, एक नंबर आहे ती, एक सारखी जोड आहे. किंमत काय सांगायला यांची?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार.
हा
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा होईल ना.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल हे सांगते. आपण फिरवून बघूया ही जोड. फिरवा. दाता दाखवा यांचे.
सहा सहा दात आहेत.
बघून घ्या मित्रांनो, सहा सात दात आहेत दाताला. फुल गॅरंटी पण द्यायली तिने. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस पन्नास पन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस पन्नास पन्नास. हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून हे तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. गाव आपलं असले, तालुका
अचलेर, तालुका लोहारा, उस्मानाबाद.
तालुका लोहारा, जिल्हा दा जिल्हा उस्मानाबाद.
हा
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत उमरगा यात्रामध्ये. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची जोड आहे इथं विक्रीसाठी आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी फुल आहे यांची, कामाला फुल गॅरंटी आहे ना? कुळवाला वगैरे चालू आहेत, बैलगाडीला कोणत्या कामाला. किंमत काय सांगायला यांची?
एक एकावन्न.
एक एक्कावन्न. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना? बघून घ्या मित्रांनो, पायाला ही कसली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. आपण यांची किंमत तर विचारून घेतली आहे, एक एक्कावन्न म्हणले, तरी म्हणलेत की व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. जरा फिरवून बघूया. तर फिरवता का यांना? या की जरा बाहेर.
तर तुम्हाला ही फिरवून दाखवाल ती जोड काका दादा, बघून घ्या. दादाला जुळलेले आहेत का?
हा जुडल्यात.
गाव आपलं? गाव उंचवाडी, तालुका जिल्हा जिल्हा धाराशिव.
गुंजोटीवाडी उमरगा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठेचाळीस एकोणीस झिरो सात हे मालकाने नंबर दिलेला आहे.
अठ्ठेचाळीस एकोणीस झिरो सात.
ह्या नंबरवर संपर्क करून करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघा एक नंबर क्वालिटी जोडी आहे, उमरगा यात्रेमध्ये आलेली आहे, बघून घ्या. एक सारखी जोड आहे. अजून एक जोड आहे यात्रामध्ये, बघून घ्या. उमरगा यात्रामध्ये आपण आलेलो आहोत तुमच्यासाठी मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची फोन जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. आपण यांच्याकडून विचारून घ्या कामाची गॅरंटी, दाताला किती आहेत, कामाला चालू आहेत का, किंमत काय सांगते, त्यांचा नंबर पण विचारून घेऊ आपण. तर बघूया मित्रांनो, हे दाताला किती आहेत भावा?
हे आदत आहे.
ही आदत आहे का हे?
हो, ही आदत आहे. हा,
तर ही अलीकडला जी आहे ना ही आदत आहे मित्रांनो. हे हे दोन दात आहे, हे दोन दात आहे, बघून घ्या.
दोन दात आहे. हा,
आपलं गाव वडगाव गांजा, तालुका जिल्हा धाराशिव, तालुका जिल्हा धाराशिव यांचा.
वडा बाबांच्या. हा हा,
दातालाही दोन दात आणि ही आदत आहे.
हे दोन आदत आहे.
काय किंमत सांगायला याची?
हम्म.
किंमत
दीड लाख.
दीड लाख.
हां, कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर अडतीस पंच्याहत्तर एक्केचाळीस.
सत्तर अडोतीस पंच्याहत्तर एक्केचाळीस हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, पायाला ही एक नंबर आहे, बघून घ्या मागून पुढून चांगली जोड आहे मित्रांनो. गरीब आहे, मारत पण नाही. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहो उमरगा यात्रामध्ये, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, एक सारखी बघून घ्या. खिल्लार जातीची अशी जोड आहे. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया, यांच्याकडून आपण मोबाईल नंबर पण घेऊया, गाव पण विचारून घेऊया, बैलाची गॅरंटी घेऊया. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे, एकदम पांढरी शिपट. तुम्हाला पास पडले तर आपण यांच्याकडून नंबर घेऊ. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, पायाला ही एक नंबर क्वालिटीची जोड आहे, शिंगाला वगैरे रुबाबदार अशी जोड आहे मोठ्या मापाची, बघून घ्या. दाताला किती आहेत दादा हे? दोन्ही पण दाखवा ना दाता तुम्ही. तर बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. थांबा थांबा, दाताला बघा सहा सहा दात आहेत दोन्ही. हे पण सहा दात आहेत, राहू द्या. हे पण सहा दात आहे मित्रांनो, बघून घ्या. फिरवा यांना, फिरवून दाखवूया आपण.
तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला ही जोड घालून फिरवून दाखवूया. पुन्हा यांची किंमत वगैरे जाणून यांचा नंबर पण घेऊया मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, ही फिरवाल खास तुमच्यासाठी उजर एक नंबर क्वालिटीची जोड आहे एकसारखी. फिरवून दाखवाल ती मित्रांनो तुम्हाला, बघून घ्या. काय सांगाल दादा या जोडीची किंमत?
सव्वा दोन.
सव्वा दोन लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा
होईल होईल, फुल
कामाची फुल गॅरंटी.
हा कामाची फुल गॅरंटी.
गॅरंटी.
कोणत्या पण कामाला झोपा,
कोणत्या पण
कोणी बी कामाला झोपा.
मारत नाहीत ना?
नाही, गरीब आहे.
हा, गरीब आहेत कोण बी वर
गरीब आहेत. गाव आपलं
उन्हाळी.
उन्हाळी.
उन्हाळी, तालुका जिल्हा
उमरगा, उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
जिल्हा उस्मानाबाद. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा
कोण पण धरा, कोणत्या बी कामाला झोपा, गाडीला, कोळवाला, तिपणीला.
हा कशाला झोपा गाडीला कोळवा युट्यूब पाहिजे तुम्हाला, युट्यूब आहे ते पिक्चर वाटतं ते.
हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो.
सत्तर अठ्ठावन्न सत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर अकरा एक्कावन्न एक्कावन्न.
सत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर अकरा एकावन्न. हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. हे तुम्हाला जोडी पास पडली तर ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
बैल.